आज मी व्यायाम करत होते तेव्हा माझ्या लक्षात आलं की तुम्ही नेहमी मला प्रश्न विचारत असता की तुम्ही इतके कामं कसं करू शकता. तर आपण फिट असलं की कामं करू शकतो. तर हा सकाळच्या रुटीनमधला माझा एक पार्ट आहे, एक तासाच आहे. कधी कधी माझंही मिस होते, मी तुम्हाला सांगते, कारण पटकन आपली तयारी होत नाही व्यायाम करायची आणि एकदा तुम्ही व्यायाम करायला सुरुवात केलं की तुमच्याकडून नक्की जमतं. रेग्युलर मी सूर्यनमस्कार करते, वेगवेगळे करते रोजचे एक्सरसाइज जे आहेत सर घेतात म्हणजे माझे मिस्टर, आणि दोरी उडी ही मी कंपल्सरी करते. तुम्हाला ह्याच्यात दिसत असेल प्रचंड असा घाम येतो तुम्ही व्यवस्थित व्यायाम केला तर.
मी विचारण्यात येणारा प्रश्न मला की तुम्ही इतके कामं कसं करता आणि कसं मॅनेज होतं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे व्यायाम. आपण जाड आहे, बारीक आहे, त्यापेक्षा आपण किती फिट आहे ह्याच्याकडे लक्ष द्या. माझंही तुम्हाला शरीर असं एकदम बारीक असं दिसणार नाही, कारण माझा पोटाचा घेर आहे. मी कंटिन्यू बसून कामं करते मशीनच्या इथे, नाही म्हणलं तरी 7-8 तास बसते. आणि माझी 2 सीझर, एक तिसरं असं मोठं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे मला पोटाचा घेर आहे. मला हे थोडंसं वाटायचं. डॉक्टरांनी मला असं सांगितलं की तुम्ही जेवढं एक्सरसाइज करते तेवढं तुम्ही कामं करू शकते. तुम्ही बारीक आहे, जाड आहे ह्यापेक्षा तुम्ही किती फिट आहे हे तुम्ही लक्ष द्या. कारण काय, तुम्ही फिट असणं, तुम्ही कामं करणं ते खूप गरजेचं आहे. आणि खाण्यावर कंट्रोल, माझं एक चुकतं, माझं खाण्यावर कंट्रोल म्हणजे मी बऱ्यापैकी कंट्रोल करते, पण गोड माझ्यासमोर आलं की माझं संपलं. ते कुठंतरी माझं अजून मॅनेज होत नाही आहे. आणि माहिती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहता माझे, त्यावरून तुमच्या लक्षात येत असतील, कार्यक्रम खूप असतात, आठवड्यातून 2दा बाहेर जाणं होतं आणि मग तिथं मैत्रिणीसोबत सगळ्यांसोबत मनसोक्त जेवून घेतो. मग तो तुमच्या 8 दिवसाचा कुठंतरी मला वाटतं तो बॅलन्स बिघडतो. तरी बऱ्यापैकी मी लक्ष द्यायला लागले स्वतःकडे. मध्ये थोडंसं माझ्याकडून होतच नव्हतं. असू शकतात तुमचे मेडिकल इश्यू असू शकतात, वैयक्तिक काही गोष्टी असू शकतात ज्यामुळे तुम्ही डिस्टर्ब असता, त्यावेळेस करायला नको वाटतं. पण शक्यतो टाळू नका, रेग्युलर व्यायाम करा, खाण्यावरती लक्ष द्या. बारीक आहे, जाड आहे त्यापेक्षा तुम्हाला कुठला त्रास नाही आहे, मानेचा त्रास नाही आहे, कमरेचा त्रास नाही आहे, पाठ दुखत नाही आहे, तुम्ही व्यवस्थित काम करू शकता, फिरू शकता, हे लक्ष द्या आणि रेग्युलर करा. जमत असेल जिम, झुंबा, जे काही तुमच्या जवळपास असेल ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. मी घरी करते कारण मला सर म्हणजे माझे मिस्टर खूप छानपैकी एक्सरसाइज घेतात, मी त्यांच्यासोबत करते आणि ते गेल्यानंतरसुद्धा त्यांचा कॉल येतो, आज माझ्यासोबत तू एक्सरसाइज केलेली नाही आहेस तर तुला परत करायचं. मग 1 तास करते, कधी कधी कंटाळा येतो, कधी कमी जास्त वाढतं, पण परत मी त्या रुटीनला लागते. हा एक छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी, कारण नेहमी विचारण्यात येणारा प्रश्न आहे की तुम्ही कसं मॅनेज करू शकता. आपलं शरीर व्यवस्थित असेल तर आपण सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकतो. तर चालेल,
एक्सरसाइजचे व्हिडिओ मी थोडेसे शूट करणार आहे, कारण बऱ्याच जणांचं हे वाटतं की मला थोडंसं कुठंतरी माझ्या डोक्यात हे आहे की माझा पोटाचा घेर आहे आणि मी काय एक्सरसाइजचे व्हिडिओ तुम्हाला दाखवू. पण मागे मी 2-3दा टाकलेले, परत मी ते चालू करणार आहे थोडेफार. अगर तुम्हाला त्याचा फायदा होत असेल तर त्यात मला खूप समाधान मिळणार आहे. आणि मेन शिलाईचे जे कामं करतात त्यांच्यासाठी हे खास व्हिडिओ असणार आहेत, कारण खूप जणींचं तक्रार आहे की आम्हाला बॅक पेन आणि मानेचा त्रास ते होतो, त्याच्यावरतीही एक मी व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ पूर्ण पहा. चालेल, चला कामं करायचे आहेत बाकीचे.